नमस्कार, मी गजेंद्रे. आपण जे पाहता मायभूमी न्यूज चॅनल. पाहूया बातमीपत्रात विस्तार. प्रांजली विद्यालय तथा माध्यमिक विद्यालय नंदप्पा येथे स्नेहसंमेलन सोहळा संपन्न. तालुक्यातील प्रांजली विद्यालयाच्या तथा माध्यमिक विद्यालय येथे दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा स्नेहसंमेलनाच्या सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. स्नेहसंमेलनाच्या माध्यमातून दरवर्षीप्रमाणे कलेला वाव मिळावी याकरिता सांस्कृतिक वक्तृत्व असणाऱ्या विविध स्पर्धा घेत असतात. यावेळी कार्यक्रमाचे उद्घाटन ग्रामविकास बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष पांडुरंगजी जाधव, तर कार्यक्रमाचे अध्यक्ष जिवती नगर पंचायत समितीचे गटनेते नगरसेवक ममताजी जाधव, प्रमुख पाहुणे म्हणून जे व ज्येष्ठ नागरिक रामोजी जाधव, गोपाल देशमुख, उमेश आडे, विद्यार्थी मुख्याध्यापक प्राध्यापक एस व्ही राठोड, प्राध्यापक उबरे, प्राध्यापक गोरे आकमे, कुमारी सोया मॅडम, प्राध्यापक कोडापे जाधव, राठोड संजय राठोड, प्रमोद मळावी, प्राध्यापक राठोड, तर सूत्रसंचालन अकरावीचे विद्यार्थी कु आरती देवकर्ते यांनी केले. मायभूमी न्यूजसाठी कृष्णा चव्हाण, चंद्रपूर.